कायदा टिकवण्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री घेतली, त्याच्या माझ्या आहे दोघांनी. मराठ्यांच्या त्या सगळ्या स्वयं कायद्याचा जर दगा फटका झाला, मंडल कमिशन चॅलेंज करणार नाही. यांनी नुसतं दाखल करू द्या. आता ह्यो बैठक घ्यायला लागला ना, त्याला बैठक मंडल कमिशन चॅलेंज करणार नाही. पण मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत मराठ्यांचे कितीही त्यांनी कोर्टात याचिका दाखल करू द्या, काही करू द्या, मी तोपर्यंत मराठ्यांना पुन्हा लढाई उभा करीन. पण मराठ्यांना सगळ्या घराघरात आरक्षण मिळवून देईन. या कायद्याचं काय व्हायचं असेल ते त्यांना करू द्या.
जे काही जी आर काढलेलं आहे ते केवळ फसगत आहे, त्यातलं काही साध्य होणार नाही असं हरिभाऊ राठोड जे आहे ते म्हणतायत.
कोण?
हरिभाऊ राठोड.
हा, मग त्यांना त्यांचा फॉर्म्युला घ्यायचा असेल, त्यांचा फॉर्म्युला आहे आणि नंतर सांगतो, हो सांगतो सगळं झाल्यावर त्यांचा असं असतं, मग फॉर्म्युला घ्या, हे फसगत आहे. मराठ्याला कळत, आमच्या तज्ञांना कळत. फसगत होऊ द्या नाही तर काय होतं, मी मराठ्यासाठी लढायला खंबीर. फसगत होऊ द्या नाही तर काय होणार, मराठवाड्याचं महाराष्ट्राच्या मराठ्यासाठी लढायला मी खंबीर. पुन्हा आरक्षण मिळवून देईन मराठ्यांना आणि ते बी सगळ्या.
पाटील सर, दुसरा असा विषय, छगन भुजबळ यांच्या बंगल्यावर बैठक आहे, त्यामध्ये ओबीसी नेते लवकरच उच्च न्यायालयात कुणबी प्रमाणपत्राच्या अधिसूचनेविरोधात पिटिशन दाखल करणार आहेत अशा पद्धतीची चर्चा चालू आहे आणि यासोबत उच्च न्यायालयात राज्यभरातून तीन कोटी हरकती दाखल करणार आहेत अशा पद्धतीने खळबळ सुरू आहे.
तीन कोटी नाही, पुरा भारतातून जरी शंभर कोटी केले ना तरी कायदा मराठी टिकवणार आणि सरकार सुद्धा टिकवणार. कायदा टिकवण्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री घेतली, त्याच्या माझ्या आहे दोघांनी. मराठ्यांच्या त्या सगळ्या स्वयं कायद्याचा जर दगा फटका झाला, मंडल कमिशन चॅलेंज करणार नाही. यांनी नुसतं दाखल करू द्या. आता ह्यो बैठक घ्यायला लागला ना, त्याला बैठक मंडल कमिशन चॅलेंज करणार नाही. पण मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत मराठ्यांचे कितीही त्यांनी कोर्टात याचिका दाखल करू द्या, काही करू द्या, मी तोपर्यंत मराठ्यांना पुन्हा लढाई उभा करीन. पण मराठ्यांना सगळ्या घराघरात आरक्षण मिळवून देईन. या कायद्याचं काय व्हायचं असेल ते त्यांना करू द्या. तरीही मनोज जरांगे हटणार नाही. मराठवाड्याचे गॅजेट, हैदराबाद संस्थांचं गॅजेट, गॅजेट एकोणीसशे दोनचं डाटा सगळ्याचे सगळ्या सरकार आता घेणार आहे. जबाबदार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दादा, अजित दादा यांनी सगळ्यांनी मिळून तो कायदा सगळ्या स्वारींचा बनवलेला आहे, याच्या सह्या आहे. आणि जर आमच्याशी दगा फटका झाला, सरकार जबाबदारी, सरकार दगा फटका होऊ देणार नाही. ते येवल्याच्याला म्हणा तुला काय वळवळ करायचं कर, सगळे फोटो उपटून टाकले, एक खोला नाही. मग मंडल कमिशनच चॅलेंज करेल बघा, लक्षात ठेवा. धन्यवाद.